नमस्कार साहेब, आपलं नाव सांगा.
नमस्कार. अ, माझं नाव ओंकार तुकाराम गुजर, राहणार गुजरवाडी, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर.
आता सध्या आपण बारामती ॲग्रोचं गर्भिणी खाद्य वापरलं, तर त्याच्याविषयी थोडीशी माहिती सांगा.
हो.
काय रिझल्ट आला आणि काय फायदा आला तुमचा?
अ, बारामती अॅग्रोचं गर्भिणी प्रोडक्ट हे मी गाभण गायांसाठी वापरलं होतं. सातव्या महिन्यापासून चालू केलं होतं. तर एका गाईला एक गोणी वापरली होती मी. तर मला रिझल्ट असा मिळाला की गाईची डिलिव्हरी जी आहे ती नॉर्मल पद्धतीने झाली. गाईची कास वगैरे व्यवस्थित अ, सुटली, दुधाला काही प्रॉब्लेम नाही आणि खास करून मास्टडीजचा काही प्रॉब्लेम आलेला नाही. आणि गाईची जी डिलिव्हरी डिलिव्हरी आहे ती नॉर्मल झाली. गाईची तब्येत पण व्यवस्थित राहिली. गाई गावडल्या गावा म्हणजे जनल्यानंतर जे बुवा गाईंना प्रॉब्लेम होतात की एनर्जी डाऊन होते वगैरे, असे काही इश्यू आले नाही. एक जे नॉर्मल डिलिव्हरी झाली आणि व्यवस्थित गाय एकदम दाखवू शकतो मी तुम्हाला की गायची तब्येत वगैरे एकदम व्यवस्थित राहिलेली आहे, काही प्रॉब्लेम आलेला नाही गाईला आणि दूध पण तिने व्यवस्थित दिलेलं आहे.
ओके, तुम्ही समाधान समाधानकारक आहात?
हो, एकदम. प्रत्येक शेतकऱ्यांनी गर्भिणी वापरली पाहिजे अशी माझी इच्छा आहे की आता दुसरं डॉक्टरांना बोलवायचं, ट्रीटमेंट करायची, सलाईन चढवायची, याच्यापेक्षा आपण दोन महिन्यापूर्वीच तिच्या अं, जनल्याची तयारी आपण केली तर निश्चितच आपल्याला चांगला रिझल्ट पुढे मिळणार आहे त्याचा.
ओके, धन्यवाद साहेब.
धन्यवाद.